हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात. हा पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये किंवा 48 तासामध्ये बहुतांश भागमध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, सर्वत्र पूर्णच महाराष्ट्र बघितलं तर पावसामध्ये वाढ होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या havaman andaj शेतकरी चॅनलला आणि बेल आयकन पण दाबू शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर दिसू शकतो. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या: औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये बहुतांश भाग म्हणजे सर्वच महाराष्ट्र, उस्मानाबादच्या परिसरामध्ये माजलगाव, लोणार, लातूर, पुसद, परळी, काजवे, पेठ, उदगीर, परभणी, माजलगावच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं, सर्वत्र मराठवाडा बघितलं तर अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे. आणि विदर्भाकडे बघितलं काही भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. खापसी, चंद्रपूर, आदिलाबादच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. पुसद, लोणार, अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, यवतमाळच्या परिसरामध्ये सर्वत्र विदर्भ बघितलं तर पावसामध्ये वाढ आपल्याला दिसत आहे. हा शेतकरी बंधूंनो, खानदेश, मालेगावकडे पावसामध्ये आज दुपारनंतर जास्त वाढ दिसेल आणि नद्या नाल्यांना पूर येईल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टीकडे कोल्हापूर, सांगली, साताराच्या परिसरामध्ये, मुंबई, पुणे, अकलूज, सातारा, बिदरच्या परिसरामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आणि पंढरपूर, लातूर, बिदरच्या परिसरामध्ये बहुतांश भाग महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा कोकणपट्टीचा भाग बघितलं तर ऑरेंज अलर्टचं आज दुपारनंतर पावसानं जोरदार आगमन होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये जोरदार सऱ्या दिसू शकता, काही भागामध्ये विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा. Bye bye.